सरोवर शिक्षण मंडळ येथे शाळा प्रवेशोत्सव उत्साहात. सांगली येथील सरोवर शिक्षण मंडळाच्या अल अमीन मराठी प्रायमरी स्कूल, जीवन विकास माध्यमिक शाळा, सरामद जैनबू उर्दू स्कूल, डॉक्टर अब्दुल कलाम ज्युनियर कॉलेज व सर्व माध्यमाच्या बालवाडी या शाळेमध्ये नवीन शैक्षणिक वर्ष 2025-26च्या शाळा प्रवेशोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. नव्याने प्रवेश घेणाऱ्या नवागतांचे स्वागत यावेळी उत्साहात करण्यात आले. ढोल ताशांच्या निनादात प्रभात फेरी काढण्यात आली. पहिले पाऊल, नवगतांचे स्वागत, विविध स्पर्धा, BTS परीक्षेत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व शिल्ड वाटप करण्यात आले. अध्यक्ष फारुख अकवेटे, सचिव हारून रशीद मुल्ला, पदाधिकारी मोहम्मद सरवर मुल्ला, खजिनदार ताहेर मुल्ला, सर्व मुख्याध्यापक यांच्या शुभ हस्ते नवगातांचे गुलाबपुष्प व खाऊ वाटप तसेच मोफत पाठ्यपुस्तक वाटप देऊन स्वागत करण्यात आले. सर्व शिक्षण मंडळाच्या शाळा आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आणि वैज्ञानिक दृष्टिकोन, शालेय गुणवत्ता वाढीसाठी उपक्रम, उपक्रमशील शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली समाज विकासाचे उत्तम कार्य करत आहेत, असे गौरव उद्गार प्रवेश घेणाऱ्या नवगतांच्या पालकांनी काढले. प्रारंभी स्वागत विद्या चौगुले यांनी तर संस्थेचे अध्यक्ष फारुख अकवाटे यांनी प्रस्तावना केली, तर सर्व मंडळाचे सदस्य सरवर मुल्ला यांनी मार्गदर्शन केले. सूत्रसंचालन शबाना नदाफ, आसमा नदाफ, अश्विनी पाटील यांनी केले. या कार्यक्रमास मुख्याध्यापिका नसीमा बानू पिराजे, शाहीन नदाफ व संजय कुरणे तसेच तन्वीर मुल्ला व पदाधिकारी, विद्यार्थी, शिक्षक उपस्थित होते. Bureau report, PK news, Sangli.